श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी कृपेने तुम्ही सर्व व्यवस्थित असाल अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. The Lord Dattatreya Sampraday या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. जर तुम्ही नवीन व्ह्युअर्स असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. या चॅनलवरती तुम्हाला दत्त संप्रदायातील जे काही देव आहेत त्यांच्याबद्दल माहिती, तसेच वर्षभरात येणारे सणवार, आपली जे हिंदू सनातन संस्कृती आहे त्याबद्दल छोटीशी माहिती सांगण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर दरवर्षीप्रमाणे उद्या गणेश चतुर्थी, गणपती बाप्पा येत आहे सगळ्यांच्या घरी, बरोबर ना? आणि यावर्षी गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाला घरी आणताय, मग स्थापना करण्याआधी काही महत्त्वाचे नियम आहेत ते जाणून घ्या. तसे तर असं मानलं जातं देवाला काही नियमांची गरज नसते. भोळ्या भक्तीचा भुकेचा भुकेला भोळ्या भक्तीचा देव हा भुकेला असतो. पण छोटेसे थोडेफार नियम तर आपण पाळू शकतो. गणेश चतुर्थी हा संपूर्ण देशामध्ये मोठा उत्साहात साजरा केला जाणारा एक सणवार. महाराष्ट्रामध्ये एक विशेष प्रकारे क्रेज आहे गणपती उत्सवाची. मुंबई पुण्यामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये गणेश उत्सव साजरा केला जातो. त्यामध्ये पण गौरी आवाहन गणपतीमध्ये येणारं, जर तुमच्याकडे गौरी येत असेल तर त्याहून सो सोन्याहूनही पिवळं माझ्या मते तरी. आणि गणेश चतुर्थी यावर्षी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी आहे आणि हा सण दहा दिवस चालतो, बरोबर. काही दिवस काही लोक दीड दिवसाचा गणपती बन बसवतात, काही अडीच, काही पाच, काही सात आणि काही दहा दिवस. पण मोस्टली जे लोक बसवतात ते दहा दिवसाचा गणपती बसवतात. आणि आमच्या घरीसुद्धा मला जसं आठवतंय तसं लहानपणापासून दहा दिवसाचा गणपती बसवला जातो. आणि गणपती उत्सवामध्ये गणपती बाप्पा घरी येणार म्हणून एक वेगळीच आपण आनंद असतो सगळ्यांच्या घरामध्ये. तसं तुमच्या घरामध्येही असेल अशी मी आशा बाळगते. आणि गणपती बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याचा आशीर्वाद देतात, त्यामुळे त्यांची स्थापना करून आणि सेवा करून आपण त्यांची कृपा मिळवू शकतो. चला तर मग बाप्पाची स्थापना करण्याचे काही महत्त्वाचे नियम पाहूया. तर पहिलं म्हणजे गणेश चतुर्थीचा जो शुभ मुहूर्त आहे तो दिग्र पंचांगानुसार यंदा गणेश चतुर्थी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक चोपन्न वाजता सुरू होऊन सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पावणे चार वाजता संपेल. गणपतीची स्थापना आणि पूजा करण्यासाठी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा दिवस सर्वात शुभ आहे. सकाळी किंवा दुपारी शुभ मुहूर्तात बाप्पा आपल्या घरी आणा आणि सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुहूर्त पाहून गणपती विसर्जन करा. हा दिवस अनंत चतुर्दशीचा आहे.
आणि अनंत चतुर्दशीची पण एक कथा आहे, त्याबद्दल त्याबद्दल मी एक लॉंग डिटेलमध्ये व्हिडिओ बन बनवणार आहे. आणि गणेश चतुर्थीला पूजा करण्याची किंवा बाप्पाची स्थापना करण्याची छोटेसे नियम म्हणजे गणपतीची सोंड कोणत्या बाजूला आहे यावर आपण लक्ष दिले पाहिजे. अशी मूर्ती घरात आणा ज्याची सोंड डाव्या बाजूला आहे. अशा रूपात बाप्पाची पूजा जर केली तर आपल्याला लवकर फळ मिळतं. पूजेसाठी जागा स्वच्छ करा. गणपतीची मूर्ती ठेवण्यापूर्वी त्या जागी गंगाजल शिंपडा. मूर्ती थेट जमिनीवर ठेवू नका. एक स्वच्छ लहान टेबल किंवा पाटावर लाल किंवा पिवळा कापड टाका. त्यानंतर मूर्ती ठेवा. शास्त्रानुसार जर घरात मूर्तीची पूजा आणून पूजा केली तर ही शुभ ठरेल. बाप्पाची मूर्ती बसवताना शुभ मुहूर्ताचा विचार करा. मूर्ती फक्त चतुर्थी तिथीतच बसवावी. गणपतीची मूर्ती योग्य दिशेत म्हणजे उत्तर पूर्व दिशेत ठेवली पाहिजे. पूजा करण्यासाठी ही दिशा खूप शुभ असते. गणपतीच्या मूर्तीचा आकार लक्षात ठेवा. मूर्ती खूप मोठी नसावी. घरात लहान मूर्ती बसवणे हे उत्तम मानले जाते. मंडळाच्या मध्ये आपण मोठी मूर्ती बसवू शकतो, पण घरात शक्यतो लहान मूर्तीच बसवण्यासाठी प्रेफर केलं जातं. आणि गणपतीची मूर्ती शक्यतो लहानच बसवावी. आणि बाकीच्या आपण देवघरातही मूर्त्या पाहतो त्या पण शक्यतो लहानच असतात, बरोबर ना? गणपतीच्या पूजेत अष्टगंध आणि दुर्वा अर्पण केल्यास खूप शुभ फळ मिळते. गणपतीसाठी नैवेद्य म्हणून मोदक अर्पण करा. जसे की गणपती बाप्पाचं फेवरेट फूड म्हटलं तर मोदक. गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात. स्था स्थापनेनंतर दहा दिवस सकाळ आणि संध्याकाळ नियमितपणे विधी पद्धतीने गणपतीची पूजा आणि आरती करा. तर गणेश मूर्तीची स्थापना करण्यासाठी जागा स्वच्छ करून पाट मांडावा. त्यावर अक्षता पसराव्यात आणि मूर्ती स्थापन करावी. त्यानंतर एक कलश स्थापन करावा, ज्यामध्ये सुपारी, एक रुपया, हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करावीत. मूर्तीला पंचामृत आणि पाणी याने स्नान घालून वस्त्र अर्पण करावे. शेवटी दुर्वांनी मूर्तीच्या डोळ्याला तुपाचा स्पर्श करून अस्य प्राणप्रतिष्ठू या मंत्राने प्राणप्रतिष्ठा करावी. तर तयारी जर झालं म्हटलं आपण करायची तर प्रथमतः जागा स्वच्छ करायची. मूर्ती ठेवण्यासाठी जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर पाट स्वच्छ करणे, स्वच्छ केलेल्या जागेवर रंगीत पाट मांडावा आणि पाटावर अक्षता पसराव्यात आणि कलश स्थापना जर करायची म्हटलं तर कलशामध्ये पाणी भरायचं आहे. त्यात कलशामध्ये त्या पाण्यामध्ये एक सुपारी आणि एक रुपया टाकावा. कलशाला हळद कुंकू, अक्षदा आणि फुले अर्पण करावीत. कलशावर पाच विड्याची पाने ठेवावीत आणि त्यावर श्रीफळ, श्रीफळ म्हणजे नारळ ठेवावे. गणपतीची मूर्ती पाटावर स्थापित करावी. आसनात बसून द्विराचमन आणि प्राणायाम करावे. संकल्प जो करायचा आहे आपल्याला गणपतीची मूर्ती स्थापन करण्यासाठी, तर तो संकल्प करताना आपल्याला काय म्हणायचं आहे, श्री परमेश्वर प्रीत्यर्थ पार्थिव गणपती पूजन मह करिष्ये असा संकल्प करून पाणी सोडायचं आहे. आणि प्राणप्रतिष्ठा ज्यावेळेस करतो आपण तेव्हा दोन दुर्वांनी गणपतीच्या डोळ्याला तुपाचा स्पर्श करायचा आहे. मूर्तीच्या हृदयाला हाताने स्पर्श करून प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मंत्र म्हणावेत आणि तो मंत्र जो आहे तो आहे अस्य प्राणप्रतिष्ठू अस्य प्राणाशरंतुच्च अस्य देवत्वम अर्चाय माम हेतीच कशोन. आणि तदनंतर तांब्यात पाणी घेऊन उजव्या हातावरून आपल्याला पाणी सोडायचं आहे आणि षोडश षोडशोपचार त्याची पूजा करायची. षोडशोपचार पूजा म्हणजे काय करायचे आपल्याला, त्यामध्ये कलश, शंख, घंटा आणि दिव्याचे पूजन करायचे. त्यानंतर ग गणपती बाप्पाला आव्हान देऊन आसन, पाद्य, अर्घ्य, आचमनीय, स्नान आणि वस्त्र अर्पण करून षोडशोपचार पूजा करावी. आणि जर गणपती बाप्पा कोण आहे आणि गणपती बाप्पालाच का पूजलं जातो हा मोठा प्रश्न भरपूर लोकांना असतो. तर गणपती बाप्पाची भक्ती मोठ्या प्रमाण प्रमाणावर पसरलेली आहे. जैन आणि बौद्ध धर्मामध्येही तो पूजला जातो. जरी गणपती बाप्पाचे अनेक गण गुणधर्म असले तरी तो हा त्याच्या हत्तीच्या डोक्याच्या आकारामुळे सहज ओळखला जातो. तो मोठ्या प्रमाणावर आदरणीय आहे गणपती बाप्पा. विशेषतः अडथळे दूर करणारा, विघ्नहर्ता आणि नशीब आणणारा देव म्हणून ओळखला जातो तो म्हणजे आपला गणपती बाप्पा. आणि गणेश चतुर्थी साजरी का केली जाते आणि गणेश चतुर्थी म्हणजे काय, तर गणेश चतुर्थी हा एक हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण आहे जो भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला साजरा केला जातो. हा दिवस भगवान गणपतीचा जन्मदिवस म्हणून मानला जातो. तुम्ही त्याला बर्थडेही म्हणू शकता. त्यामुळे गणपती बाप्पांना प्रसन्न करून घरात सुख समृद्धी आणि बुद्धी प्राप्त करण्यासाठी हा उत्सव दहा दिवस साजरा केला जातो. या उत्सवामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना केली जाते आणि गणपती बाप्पांना प्रिय असलेलं मोदक जेवणामध्ये जर प्रसादामध्ये म्हटलं तर गणपती बाप्पाचा अत्यंत प्रिय भोग जो आहे तो मोदक आहे. त्याच्यानंतर दुर्वा, तुम्हाला माहीत असेल दुर्वाला विशेष असं महत्त्व आहे. ज्यावेळेस आपण गणपतीची बाप्पाच्या दर्शनाला जातो त्यावेळेस न चुकता तुम्ही दुर्वा घेऊन जा. अकरा, एकवीस, एकशे एक, एक्कावन्न अशी दुर्वांची संख्या घेतली जाते. जास्वंदीचं फूल ही गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय आहे आणि गणपती बाप्पाचा जन्म पौराणिक कथेनुसार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा पुत्र गणेश जन्माला आला होता, म्हणून या दिवसाला विनायक चतुर्थीही म्हटले जाते. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता, अडथळे दूर करणारा आणि सुखकर्ता, जसं की आरतीमध्ये आपण हे दोन उल्लेख पाहतोच. सुखकर्ता म्हणजे आनंद देणारा देव मानलं जातं. या दिवशी गणपतीची पूजा जर आपण केली तर घरामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराट होते. आणि घरात आणि सार्वजनिक स्थळी गणपतीच्या मूर्तीची स्थापना केली जाते महाराष्ट्रामध्ये. गणेश चतुर्थीचा उत्सव दहा दिवसपर्यंत चालतो आणि अनंत चतुर्दशी दिवशी या मूर्तीचे विसर्जन केले जाते आणि अनंत चतुर्दशीला बाप्पा आपला निरोप घेतात एक वर्षासाठी. दहा दिवस आपल्या घरामध्ये खूप उत्साहाचं वातावरण असतं, मंडळामध्ये उत्साहाचं वातावरण असतं, पण ज्यावेळेस बाप्पा सोडून जातात त्यावेळेस आपल्याबरोबर बाप्पाच्या डोळ्यातही पाणी येतात. असं भरपूर ठिकाणी भरपूर लोकांना भरपूर अनुभव आलेले आहेत. आणि जर तुम्हाला गणपती बाप्पाचे गणेश चतुर्थीच्या या दहा दिवसामध्ये काही अनुभव आले असतील किंवा येत असेल तर ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुम्ही जर या चॅनेलला नवीन असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही गणेश चतुर्थी, हे गणपती बाप्पाचे दहा दिवस तुमच्या आयुष्यातील सगळे विघ्न दूर करो आणि जसं की गणपती बाप्पाला सुख करता म्हणलं जातो तसं तुमच्या या दहा दहा दिवसामध्ये खूप खूप सुख तुमच्या आयुष्यात येवो ही गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते.